श्री कुलस्वामिनी आई जगदंबा तुळजाभवानी मल्हारी मार्तंडभैरव सेवा ट्रस्ट कमिटी पाटील परिवार आंबिवली गाव येथे वर्धापन दिन सोहळा दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. तसेच देवाचे अभिषेक समस्त पाटील परिवाराच्या हस्ते करण्यात आले. तसेच खंडोबाच्या भक्तांनी सांगितले की जो कोणी नवस घेतो त्याचं नवस व कामे पूर्ण होत असतात. देवाच्या दर्शनासाठी मान्यवरांची व ग्रामस्थांची हजारो संख्येने उपस्थिती होती. तसेच आयोजकांनी स- आलेल्या मान्यवरांचे व ग्रामस्थांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर भाविकांनी व भक्तांनी महाप्रसादाचे लाभ घेतले. या कार्यक्रमाचे व्यवस्थापक समस्त पाटील परिवार व ग्रामस्थ मंडळ आंबिवली गाव, तसेच खंडोबा देवाचे भक्त मान्यश्री विष्णुचंद्र पाटील साहेब व खंडोबा देवाचे भोपी मान्यश्री रमेशचंद्र पाटील साहेब, तसेच माजी आमदार मान्यश्री नरेंद्र पवार साहेब व मान्यश्री विष्णुचंद्र पाटील साहेब यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
वर्षापूर्वी या खंडोबा देवाच्या मंदिराचा वर जीर्णोद्धार झाला. त्या दिवसापासून प्रत्येक वर्षी माझा देखील सहभाग या मंदिरामध्ये, या गावामध्ये, या गावकीच्या उत्सवामध्ये असतो. आणि खरं या पंचक्रोशीमध्ये खंडोबाचं इतकं चांगलं आणि असं भव्य असं मंदिर नाही आहे, ते मंदिर आमच्या या आंबिवली गावामध्ये आहे. ही अत्यंत अभिमानाची बाब आहे आणि दरवर्षी हा उत्सव इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा केला जातो आणि त्या श्रद्धेने हा उत्सव साजरा केला जातो. त्याचा आशीर्वाद, खंडोबाचा आशीर्वाद निश्चित पूर्ण गावक्या, फक्त गावाला नाही, ते पूर्ण पंचक्रोशीतल्या सर्व नागरिकांना, खंडोबाच्या भक्तांना मिळत असतो. हा अनुभव अनेक खंडोबा भक्त या मंदिरामध्ये येऊन घेत असतात. त्यामुळे आम्हाला देखील या मंदिरामध्ये येताना उत्साह आमचा देखील वाढत असतो.
कुलांचा कुलराजा खंडेराया शिवमल्हारी मार्तंड मार्तंड भैरव षडरात्री नवरात्र उत्सव ज्या रूपाने जेजुरी गडावर होतो त्याचा एक छोटासा सारांश प्रति देवाच्या कृपा आशीर्वादाने या आंबिवली गावामध्ये त्याचाच मंदिर दिल्या वचनाप्रमाणे बारा वर्षामध्ये मंदिर आणि मूर्ती दोन्ही स्थायिक झाले व पाटील परिवाराला ती सेवा करण्यासाठी मिळाली. खरोखरच खंडोबा रायाची या पाटील परिवारावर, या आंबिवली गावावर खूप मोठी कृपा झाली असं मी भक्त म्हणून म्हणेन. दोन हजार चार पासून या भक्ती मार्गाला लागलो. दोन हजार चार ते दोन हजार सोळा असा बारा वर्षाचा दिलेला देवाला शब्द एक तपाने अगदी जसा गुरुने सांगितला तशा पद्धतीने भक्ती मार्गाची मार्गक्रमण करून देवाने दिलेला शब्द बरोबर बारा वर्षामध्ये दोन हजार सोळाला या ठिकाणी देव मंदिरमध्ये येऊन आणि साक्षात मूर्तीने भक्तांसाठी उभा राहिला आहे. आणि इथे हा फक्त कोण्या एका परिवाराचा नसून येणाऱ्या सर्व भोल्या भाविक भक्तांचा देव आहे आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने हा चंपाषष्ठी षडरात्री नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्याच रूपाने पाटील परिवाराची विशेषतः थ्री सेवन डबल झिरो हा जो ग्रुप आहे, या ग्रुपची चांगल्या पद्धतीनं आर्थिक आणि वस्तुरूपाने भंडाऱ्यासाठी मदत होते. पाटील परिवाराचं संपूर्ण सहकार्य त्याला लाभलं जातं. गावातील ग्रामस्थांचा, येथील भोल्या भावी भाविकांचा सहभाग त्याला लाभला जातो. सर्वांच्या अनुषंगाने हा चंपाषष्ठी उत्सव दोन हजार सोळा ते दोन हजार पंचवीस आजपर्यंत चांगल्या उत्साहाने पार पडतो व तो पुढेही चांगल्या उत्साहाने मोठ्या भाविकांच्या गर्दीने पार पडेल व इथे येणारा भाविक कोणतीही अपेक्षा घेऊन आला तर ती त्याची झोली खाली जाणार नाही, असा हा माझा खंडेराया सर्व भक्तांसाठी जागृत आहे. आणि इथे येऊन गेलेल्या बऱ्याच जणांचे आणलेली कामे आणि न होणारी कामे त्याच्या कृपा आशीर्वादाने झालेली आहेत व पुढेही ती होत राहतील. देवाची कृपा आम्ही भोला भक्तांवर अशीच राहो ही देवाचरणी प्रार्थना. जय मल्हार.
अहो मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव, हे मोठ मोठ डोळ घाली मिशावर ताव अन जेजूरगडावर नांदे देव खंडेराव, जेजूरगडावर नांदे देव खंडेराव. अहो काळ्या घोंगडीची मलू देवाला आवड, त्या काळ्या घोंगडीची मलू देवाला आवड. साईच्या झाडाखाली बानू घालती रेवड, साईच्या झाडाखाली बानू घालती रेवड. अहो माळ सांग म्हणे मी गवाण्याच लेकरू, ती माळ सांग म्हणे मी गवाण्याच लेकरू. अहो धनगराची बानू हिला लागत बकरू, धनगराची बानू हिला लागत बकरू. म्हाळ सांग म्हणे मी हो वाण्याच ग मूल, अहो म्हाळ सांग म्हणे मी हो वाण्याच ग मूल. ही धनगराची बानू हिन बाटवली चूल, धनगराची बानू हिन बाटवली चूल.
अहो बाणू म्हाळसाच्या दोघींच्या दोन जाती, बघ बाणू म्हाळसाच्या दोघींच्या दोन जाती, या खंडेराया साथी दोघी जेवल्या एका ताटी, खंडेराया साथी दोघी जेवल्या एका ताटी. जेजुरगडावर मेंढ्या फिरती चरून, अहो जेजुरगडावर मेंढ्या फिरती चरून, या बानुबाईवर भंडार पडतो चोरून, बानुबाईवर भंडार पडतो चोरून. अहो मोठ्या मोठ्या डोळ घाली मिशावर चाव, ए मोठ्या मोठ्या डोळ घाली मिशावर चाव, अन जेजुरगडावर देवनाथ खंडेराव, जेजुरगडावर देवनाथ खंडेराव.
आठ दिसा आयतवारी दिवा लावित लोण्याचा, आठ दिसा आयतवारी दिवा लावित लोण्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा.
आठ दिसा दिवा लावित लोण्याचा आठ दिसा ऐतवारी, दिवा लावित लोण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा.
देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून, नको प्रपंच हा लटका मला न्याव उधारून. देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून, नको प्रपंच हा लटका मला न्याव उधारून. चरणी जागा द्यावी मजला नाही आसरा कोणाचा, चरणी जागा द्यावी मजला नाही आसरा कोणाचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा.
देवा केली तुझी आरती पंच प्राणाच्या ज्योती, जीवी भावे ओवाळती माझ्या खंडोबाची मूर्ती. देवा केली तुझी आरती पंच प्राणाच्या ज्योती, जीवी भावे ओवाळती माझ्या खंडोबाची मूर्ती. लाभ घडो वेळोवेळा देवा तुझ्या दर्शनाचा, लाभ घडो वेळोवेळा देवा तुझ्या दर्शनाचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा.
पिवळ्या भंडाराचं लेणं गुण गाईल आवडीनं, देवा तुझ्या दर्शनानं विघ्न जाती निरसून. पिवळ्या भंडाराचं लेणं गुण गाईल आवडीनं, देवा तुझ्या दर्शनानं विघ्न जाती निरसून. भक्त तुझा नाम देव छंद लागला गाण्याचा, भक्त तुझा नाम देव छंद लागला गाण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा.
आठ दिवसा आईतवारी दिवा लावित लोण्याचा, आठ दिवसा आईतवारी दिवा लावित लोण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा.
आठ दिवसा आईतवारी दिवा लावित लोण्याचा, आठ दिवसा आईतवारी दिवा लावित लोण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा.
आठ दिवसा आईतवारी दिवा लावित लोण्याचा, आठ दिवसा आईतवारी दिवा लावित लोण्याचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देव्हारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा.
केली तुझी भक्ती भाव मनात धरून, नको प्रपंच हा लटका मला न्याव उधारून. देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून, नको प्रपंच हा लटका मला न्याव उधारून. चरणी जागा द्यावी मजला नाही आसरा कोणाचा, चरणी जागा द्यावी मजला नाही आसरा कोणाचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा.
बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देहारी सोन्याचा.